नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नर्सिंग ट्युटोरियल आपल्या चॅनलवरती. तर सर्वांना ऑल the best. तुमच्या एक्झामजवळ येत आहे GNM first इयरच्या. तर त्यासाठी मी तुमच्यासाठी एक्झाम कशी लिहायची, प्रेझेंटेशन कसं पाहिजे, एक्झाम पेपर प्रेझेंटेशन आपलं ॲन्सर शीटचं कसं पाहिजे, त्यासाठी थोडीशी माझ्याकडून जेवढं होईल तेवढं क्वेश्चन पेपर सॉल्व करून तुम्हाला शिकवण्याचा किंवा तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा एक प्रयत्न. तर सर्वांनी व्हिडिओला फक्त सी म्हणजे व्ह्यूज येत आहे, सबस्क्राईब कोणीच करत नाही, तर सबस्क्राईब करा प्लीज आणि शेअर करा, जेणेकरून मला थोडं प्रोत्साहन भेटेल किंवा मला पण थोडी बूस्ट एनर्जी भेटते, जेणेकरून अजून चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल आणि तुम्हाला पण याचा फायदा होईल. आता एक्झाम थोडे दिवस राहिली, 23 तारखेपासून एक्झाम स्टार्ट होणार आहे GNM first इयरची. त्यासाठी मी एक सब्जेक्ट बिहेवियर सायन्स हा क्वेश्चन पेपर सॉल्व करून तुम्हाला हा अपलोड करते. तर सर्वांनी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पेपर प्रेझेंटेशन कसं पाहिजे, तर चला बघूया.